ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये यावेळेला मोठी बातमी. केंद्र सरकारनं केलेला तिहेरी तलाक बंदी कायदा घटनाबाह्य असल्याचा आरोप असदुद्दीन ओवैसी यांनी केलाय. यावेळची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. या कायद्याला कोणताही कायदेशीर आधार नाही असं ओवैसींचं म्हणणं आहे. केवळ मुस्लिम पुरुषांचं खच्चीकरण करण्याकरता हे कायदे करण्यात आले आहेत, हा दावा ओवैसी करतायत. All India Muslim Personal Law बोर्डानं या विरोधात कोर्टात दाद मागावी असं आवाहन सुद्धा ओवैसींनी केल्याचं कळतंय.
ये इस कानून के ज़रिए ये सरकार डिमोनाइज करेगी मुस्लिम मेल्स मर्दों को और मुस्लिम महिलाओं से नाइंसाफ़ी करेगी और साथ ही साथ मुल्क में जो बीजेपी का 22% जो हिंदुत्व का वोटर है उनको ये बीजेपी मैसेज दे रही है कि देखो हमने मुसलमानों को फिक्स कर दिया है। तो ये तीन ही मकसद हैं, इससे कुछ होने वाला नहीं है। ये नाइंसाफ़ी का बाइस बनेगा। हमको ये बताइए कि जब सुप्रीम कोर्ट ने कहा कि शादी नहीं टूटती, आप भी बिल में मान रहे हैं, तो फिर किस बात की सज़ा देंगे मुझे? कौन आके उस औरत के हक में बोलेगा? और ये हमारे संविधान के फंडामेंटल राइट्स के ख़िलाफ़ है, ये अनकॉन्स्टिट्यूशनल है। हम उम्मीद करते हैं कि All India Muslim Personal Law Board इस अनकॉन्स्टिट्यूशनल कानून को सुप्रीम कोर्ट में चैलेंज करेगा।
यानंतर बातमी मराठवाड्यातल्या नागरिकांकरताय, नागरिकांना दिलासा देणारी बातमी आहे. नाशिक जिल्ह्यातल्या जोरदार पावसामुळे जायकवाडी धरणामध्ये पाण्याची आवक सुरू झाली आहे. नाशिक जिल्ह्यातल्या पावसाचा जायकवाडी धरणाला फायदा होतोय. धरणात पाण्याची आवक सुरू झाल्यानं 5% पाणी वाढलेलं आहे. पाहूया.
गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू असल्यानं नाशिकमधल्या दुतोंड्या मारुतीची मूर्ती कमरेपर्यंत बुडाली. विसर्ग वाढल्यानं गोदावरी नदीला पूर आल्यासारखी स्थिती निर्माण झाली. गंगापूर धरणातून सोडण्यात आलेलं 6,500 क्युसेक्स पाणी आणि दिवसभर शहरामध्ये सुरू असलेल्या पावसाच्या मध्यम सरींमुळे नाशिकमधला पाण्याचा प्रवाह चांगलाच वाढला. त्र्यंबकेश्वर आणि आंबोली या भागात सुद्धा वरुणराजा जोरदार बरसल्यानं धरणाच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली. गोदावरीवरच्या होळकर पुलाखालून सोमवारी संध्याकाळी 7 वाजेपर्यंत सुमारे 10,000 दशलक्ष घनफूट पाणी पुढे रामकुंडात प्रवाहित झालं. परिणामी गोदावरीच्या पाण्याच्या पातळीत मोठी वाढ झाली. तपोवनमधील लोखंडी पुलावरून सुद्धा पाणी वाहू लागलं. गोदावरीतलं पाणी वाढल्यानं नाशिक शहरामध्ये काहीशी चिंता असली तरी हे पाणी आता मराठवाड्याच्या दिशेनं वेगाने धावू लागलंय. त्यामुळे मृतसाठ्यापर्यंत पोहोचलेल्या जायकवाडी धरणाला संजीवनी मिळणार आहे. जायकवाडी धरणाच्या पाण्याचा उपयोग पिण्यासाठी आणि शेतीसाठी सुद्धा होतो.
औरंगाबाद शहराला फक्त जायकवाडीचाच आधार आहे. तसंच जालना आणि इतर जिल्ह्यांना सुद्धा जायकवाडीमधल्या पाण्याचा मोठा उपयोग होतो. जुलै महिना जवळजवळ संपला. ऑगस्ट महिन्यातल्या पावसावरतीच आता मराठवाड्याची मदार आहे. नाशिक जिल्ह्यातला पाऊस कायम राहिला आणि ऑगस्ट महिन्यात चांगला पाऊस पडला तर मराठवाड्याचं संकट निश्चित दूर होईल. प्रशांत बाग, News18 Lokmat, Nashik.
Nashik जिल्ह्यात पावसाचा जोर कायम आहे. सलग 4 दिवसांपासून सुरू असलेल्या या पावसाचा फक्त नाशिक जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनाच नाही तर मराठवाड्याला सुद्धा दिलासा मिळालाय. या जिल्ह्यातील 5 धरणातून सुरू असलेला विसर्ग थेट जायकवाडीत दाखल झालाय. नाशिक शहरातील नदीपात्रात पाण्याचा वेग कायम आहे. दुतोंड्या मारुतीच्या छातीपर्यंत पाणी आलंय. तर नांदूर मध्यमेश्वर बंधाऱ्यातून प्रति सेकंद 31,000 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग आठवड्याला सुरू आहे.
नाशिकच्या रामकुंड परिसरात आपण आहोत. आपण बघतोय की रामकुंड, लक्ष्मणकुंड, सीताकुंड पूर्ण भरल्यानं पाणी ओसंडून या रहिवासी वस्तीत फिरलंय. सगळी दुकानं, संकुलं या ठिकाणी पाणी लागायला लागलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा चतुसंप्रदाय आखाडाच्या इमारतीच्या पायथ्याला सुद्धा पाणी लागलंय. हे पाणी या इथपर्यंत पोहोचतंय याचाच अर्थ कशा प्रकारे पाण्याचा वेगवान जोर या ठिकाणी आहे. तरीही भाविक या ठिकाणी येत असतात. आपण अजूनही बघतोय की देशाच्या कानाकोपऱ्यात आलेले भाविक या ठिकाणी आहेत. हे आपण बघतोय की रामकुंड हा जो सगळा कुंभस्थान आहे, या कुंभस्थानाच्या जागी आपण पोहोचलोय. गंगा, गोदावरी, भागीरथी मंदिर सुद्धा गाभारा पूर्ण पाण्याखाली गेलंय. अक्षरशः टोकापर्यंत लागलेलं पाणी. जवळपास याच ठिकाणी असलेली सगळीच मंदिरं, जी पुरातन मंदिरं आहे, होळकरांनी जीर्णोद्धार केलेली मंदिरं, 450 वर्षापासून या पात्रात असलेली सगळीच मंदिरं, दर 12 वर्षानंतर जे मंदिर उघडलं जातं भागीरथी मंदिर, ते सुद्धा पूर्ण पाण्याखाली गेलेलं आहे. वस्त्रांतर गृहात शिरलेलं पाणी प्रत्येक ठिकाणी महानगरपालिकेच्या माध्यमातून सुरक्षा रक्षक तैनात करण्यात आलेले आहेत. इथल्या उत्साही पर्यटकांना, भाविकांना पाण्यात जाण्यापासून रोखताय. रवीला मी विनंती करतो, रवी समोर आपण दाखवूया 52 फुटी ध्वज पताका ज्या ठिकाणी कुंभाची उभी राहते ती सुद्धा पूर्ण पायथा, त्याचा चौथरा पाण्याखाली गेलाय. ज्या गोमुखातनं येणारं पाणी असतं ते गोमुख आता कोणतंही टोक सुद्धा दिसायला तयार नाही, जिथे भाविक आपलं पाणी तीर्थ म्हणून घेऊन जात असतात. आणि याच भागामध्ये गोदावरी नदी अत्यंत दुथडी भरून वाहत असल्यामुळे दुतोंड्या मारुतीच्या छातीपर्यंत लागलेलं पाणी, सगळी पुरातन मंदिरं पाण्याखाली गेलेली आहे. आणखीन याचबरोबर गाभाऱ्यात शिरलेलं पाणी, गोदावरी नदी आलेला हा पूर हा फक्त संततधार सुरू असलेल्या पावसामुळे नाही, तर आजूबाजूला उपनद्या, नदी नाले, रहिवासी वस्तीतलं पाणी हे सगळे या ठिकाणी वेगानं प्रवाहित झालंय. खरं पाण्याचा निचरा जर का योग्य पद्धतीने झाला तर हे पाणी ओसरू शकतं, पण अनेक ठिकाणी प्रशासनाच्या माध्यमातून कुंभच्या वेळेस केलेलं कॉन्क्रिटीकरण हे उघडं पडलंय. याचमुळे पाणी जायला सुद्धा अनेक अडचणी प्राप्त होत आहे. आता रहिवासी वस्तीत शिरू लागलेलं हे पाणी, इथली नदीकाठची बाजारपेठ सुद्धा पूर्णपणे उद्ध्वस्त झालेली आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट हेमंत बागुलसह प्रशांत बाग, News18 Lokmat, Ramkund, Nashik.